नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vishnu Nile या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण काय पाहणार आहोत तर पहा, कोणत्याही संख्येला 25 ने गुणणे, बरोबर आहे. मग तुम्ही म्हणसाल गुणाकार का बरं शिकवत आहे आणि विशेष करून 25 चा का बरं शिकवत आहे, तर ही अशी संख्या आहे की जी बऱ्याच वेळा वेगवेगळ्या परीक्षेमध्ये आपल्याला गुणाकारामध्ये 25 चा तुम्हाला गुणाकार दिसेल. आता हा प्रश्न परीक्षेमध्ये येईल का? निश्चित नाही. परीक्षेमध्ये 25 येणार नाही, म्हणजे हा गुणाकार येणार नाही 92 गुणिला 25. पण आपल्याला जेव्हा हे कॅल्क्युलेशन मध्ये येईल तो वेळ वाचला पाहिजे, बरोबर आहे. आता पहिल्यांदा काय करतो मी तुम्हाला सांगतो की स्पीड याच्यामध्ये कशी असायला पाहिजे, बरोबर आहे. 23 चौक 92, बरोबर आहे. तर 23 आणि पुढे 2 0, 48 गुणिला 25, 12 चौक 48, 12 आणि पुढे 2 0, बरोबर, 68, 17 चौक 68 आणि पुढे 2 0, हे आपण गुणाकार केला, बरोबर आहे. 25 नी गुणलं, मग तुम्ही म्हणसाल की हे गुणाकार कसे केले, बरोबर आहे. या स्पीडनी तुम्हाला गुणाकार हा यायला पाहिजे. 25 नी गुणाकार जो आहे तो बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये येतो. मग मी हे आता काय केलं, बरोबर आहे. त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, ती कन्सेप्ट समजावं लागेल. उदाहरणार्थ पहा, तुम्हाला जर सांगितलं की 92 ला कशाने गुणायचं आहे, 25 ने, बरोबर आहे. तर ह्याला असंही करू शकतो आपण, 5 दुनी 10, हातचा आला 1, 5 नम 45 आणि 1 किती 46, पुढे काय घेतलं 0, बेदुनी 4, बरोबर आहे. नम दुनी किती 18, मग हे लिहिले इथं 18. मग आता 0 6 4 10 0, हातचा आला 1, 8 4 12 आणि 13 3, हातचा आला 1, 1 आणि 1 किती 2, उत्तर किती आलं 2300. पण हे जे कॅल्क्युलेशन आपण करणार आहोत हे परीक्षेमध्ये चालेल का? नाही, निश्चित नाही. जर तुम्ही या पद्धतीने गेले याचा अर्थ आपला वेळ जो आहे, टाइम मॅनेजमेंट तुमचं होणार नाही. मग आपल्याला कशा प्रकारे उत्तर त्या ठिकाणी काढायला पाहिजे, बरोबर आहे. जर ही पद्धत नाही वापरायला पाहिजे तर मग आपण काय करायला पाहिजे, एक कन्सेप्ट जर समजली तर पुढे आणखी प्रश्न आहेत, बरोबर आहे. हे पहा, हे जे पुढचे प्रश्न आहेत हेही आपल्याला उत्तर आहे. आता हेही काय येईल, या प्रश्नांनाही पेन घ्यायचं काम नाही, पण त्या अगोदर आपल्याला ही कन्सेप्ट समजावं लागेल की कसं उत्तर आपण त्या ठिकाणी पाहिलं, बरोबर आहे. तर पहिले काय करा, कन्सेप्ट समजून घ्या. 25 ने आपण गुणत आहोत, तर हे 25 जे आहे, बरोबर आहे, याला जर आपण 4 वेळा लिहिलं, 25 अधिक 25 अधिक 25 अधिक 25, तर सांगा बेरीज किती येईल, बरोबर आहे. तुम्ही म्हणसाल सर इतकं सोपी, किती आहे 100, व्हेरी गुड. बेरीज किती येणार आहे 100. मला एक समजलं, एका 100 साठी किती 25 ची आवश्यकता आहे 4, एका 100 साठी किती 25 ची आवश्यकता आहे 4. जर 4 25 सोबत आले 4 25 सोबत आले म्हणजे काय बनतो? 1 100. 100 लिहितात कसे? त्याच्यावर 2 शून्य दिले एका संख्येवर. उदाहरणार्थ बघा, हे किती 100 आहेत? 2, बरोबर आहे. 3 100 लिहायचे आहे तर मी काय करेल? 3 आणि पुढे काय? 2 0. मला 12 100 लिहायचे आहेत, बरोबर आहे. तर हे काय आहेत? 12 100, बरोबर आहे. आता मला जर समजा हे जर समजलं की एका 100 म्हणजे किती? 25 25 4 वेळा जर लिहिले तर काय बनते? 100 बनते, बरोबर आहे. ही कन्सेप्ट मला समजली. मग आता यावरून आपल्याला काय करायचं आहे तर हे कॅल्क्युलेशन करायचे आहे. पहा कसे, हा 92 आहे, मला समजलं 4चा एक ग्रुप आहे म्हणजे 4चा पाडा. 4चा ग्रुप म्हणजे काय? 4चा पाडा. 4 4 4 असे किती ग्रुप पडतील म्हणजे 4चा पाडा. तर ज्या संख्येला 25 ने आपण गुणत आहोत त्याला भागीला किती? 4. किती गुणीला 4 म्हणजे 92 23. याचा अर्थ असे 23 ग्रुप पडतील, असे 23 100 होतील, म्हणजे याचं उत्तर किती येणार आहे? 2300, बरोबर आहे. पुढे पहा, 25 ला 48, बरोबर आहे. 25 ने 48 ला गुणायचं आहे. हे 4 4 चे किती ग्रुप पडतील? मग आता याला 4 नी भागा, बरोबर आहे. 12 चूक किती? 48. तर असे 12 ग्रुप पडतील. 4 25 असे ग्रुप किती पडले? 12. म्हणजे याचा अर्थ हे काय आहेत? 12 100 आहेत. आता 68, 68 ला किती नी भागा? 4, बरोबर आहे. तो किती उत्तर येईल? 17. याचा अर्थ याचं उत्तर किती असणार आहे? 1700. तर याला कोणताही गुणाकार न करता आपण उत्तर काढू शकतो, बरोबर आहे. मग हे समजलं तर आपल्याला उत्तर काढता येते. उदाहरणार्थ पहा, सोपी आहे. 44 गुणिला 25, याला पेन घ्यायची आवश्यकता आहे का? नाही, कारण मला 44 चे 4 4 चे ग्रुप किती बनतील? हे 25 आहे, किती वेळा लिहायचे आहे? 44 वेळा. पण मी 4 4 चा ग्रुप घेतला तर याला 4 नी भागा, किती येईल? 11 चूक 44, पुढे 2 0, याचं उत्तर किती येणार आहे? 1100. तर ही झाली पद्धत. मला असं वाटते कन्सेप्ट समजली असेल. तर आता तुम्ही म्हणसाल सर ठीक आहे हे तुम्ही सांगितलं, पण तुम्ही अशा सगळ्या अशा संख्या घेतल्या ज्या चारनी भाग जाते, अशा संख्या आल्या ज्याला चारनी भाग जात नाही, तर मग काय करायचं? बरोबर आहे. मग पद्धत लागू पडेल का? कन्सेप्ट समजली तर पुढे पहा, पुढचा प्रश्न आहे. आता 29 आहे, 29 ला आपल्याला 25 नी गुणायचं आहे. मला एवढं पाहायचं की 25 याचा अर्थ काय आहे एकदा समजून घ्या, बरोबर आहे. गुणाकार जो आहे तर याचा अर्थ आपल्याला काय दिलेला आहे की 25 ला कितीनी गुणायचं आहे? 29 नी. 29 ला जर आपल्याला 25 नी गुणायचं आहे, याचा अर्थ गुणाकाराचा हा होतो की 25 25 25 अशी बेरीज किती वेळा? 29 वेळा, बरोबर आहे. मग आता याच्यातला आपल्याला ग्रुप पाहिजे 4 25 म्हणजे 100.
तर मी फक्त काय करेल, याला 4नी भाग जाईल, जवळपासचा भाग सांगा किती जाते, बरोबर आहे. 4 7 28 म्हणजे किती झाले 700, बरोबर आहे. उरला किती 1, 1 25 उरला, म्हणून त्याच्यामध्ये 1 25, तर उत्तर किती होईल 725. मी पुन्हा सांगतो पहा काय केलं, 4 7 28, 7चा भाग गेला म्हणजे 700, उरला किती 1, हा 1 25 आहे म्हणून किती 725. 54 ला भाग द्या 4नी, सांगा कितीचा भाग जाईल, 13 चूक किती 52, म्हणजे याचा अर्थ 1300 आहे. आणि पुढे किती उरले बाकी 2, 2 25, बरोबर आहे. 2 25 म्हणजे किती 50, 25 दुनी किती 50, बरोबर आहे. 75 गुणिला 25, बरोबर आहे. 75 गुणिला 25 काय होईल, याला कितीनी भागसाल 4नी भागा, जवळपासचा भाग सांगा कोणता जाईल, व्हेरी गुड, 18 चूक 72 म्हणजे हे किती 100 आहे 18. आता 18 चूक 72 उरले किती 3, म्हणजे 3 25 उरले, म्हणजे 25 त्रिक किती 75, तर याचं उत्तर किती येणार आहे 1875. उत्तर किती 1875. मी प्रत्येक वेळी हा प्रयत्न केला की इथं 1 उरते, इथं 2 उरतात, इथं 3 उरतात, बरोबर आहे. तर आपल्याला कॅल्क्युलेशन करताना आपल्याला ही स्पीड जर आली तर तुम्हाला याचा इनडायरेक्टली परीक्षेमध्ये फायदा होईल. पुढे पहा काय आहे, 444 गुणिला 25, इथं ती कन्सेप्ट लागू पडेल का? डेफिनेटली येस, बरोबर आहे. कारण याला कितीनी भागायचं आहे 4नी, किती ग्रुप पडतात ते आपण पाहू. तर मला समजलं 4 1 4, 4 1 4, 4 1 4, 111 ग्रुप म्हणजे हे 111 100 आहे, पुढे 2 0 लावा, बरोबर आहे. तर हे आपलं उत्तर 444 गुणिला 25. आपण 25 नी गुणतच नाही आहोत, बरोबर आहे. कन्सेप्ट वर आपण काम करत आहोत. मग आपल्याला 4 नी भागायचं आहे, सांगा कितीचा भाग जाईल, 4 6 24, 4 दुनी 8, किती ग्रुप पडले 62, म्हणजे हे 62 100 आहे, 6200 हे काही उत्तर. 248 गुणिला 25 उत्तर किती आलं 6200. पुढचा मला असं वाटतं येईल, सोपी आहे. याला 4 नी आपल्याला भागायचं आहे, किती ग्रुप पडतील, 4 चौक 16, बरोबर आहे. आणि पुढे काय आहे 0, तर किती ग्रुप पडले 40, म्हणजे हे 40 100 आहे, 100 म्हणजे पुढे 2 0, तर उत्तर किती येणार आहे 4000, बरोबर आहे. 160 गुणिला 25 उत्तर किती येणार आहे 4000. 248 गुणिला 25 उत्तर येईल 6200, बरोबर आहे. आणि 444 गुणिला 25 11100 हे आपलं उत्तर असायला पाहिजे. म्हणजे असे जर आपल्याला कोणताही यानंतर कॅल्क्युलेशन दिलं तर त्याचं उत्तर आपल्याला यायला पाहिजे. मग आता तुम्ही म्हणसाल ते 3 अंकी होते पण सगळे 4नी भाग देणारे होते, हा ह्या ज्या संख्या आहेत ह्या चारनी भाग देणाऱ्या नाही, बरोबर आहे. तर व्हिडिओ पॉज करा वाटल्यास आणि प्रयत्न करा उत्तर देण्याचा. कमेंट तुम्हाला करायची आहे, बरोबर आहे. जर तुम्हाला समजलं तर तुम्हाला कमेंट करायची आहे आणि कमेंटमध्ये तुम्हाला हे उत्तर द्यायचं, या तिघांचं उत्तर काय येईल. आणि पहा काय करायचं आपल्याला, या प्रश्न जर असा असेल तर याला चारनी भाग द्या बरं, कितीचा भाग जाईल सांगा. पहिला भाग 4 5 20, बरोबर आहे. किती उरले? 2, म्हणजे 25. पुन्हा 4 7 24, बरोबर आहे. तर आता उरला किती? 1. 1 उरला म्हणजे काय? 1 25. तर याच्या पुढे 25 लिहून द्या. तर उत्तर किती झालं? 5625. 323 ला भाग द्या, कितीनी देसाल? 4 ने. मला समजलं 4 8 32, बरोबर आहे. आणि पुढे काय घेतलं? 0, म्हणजे किती झाले? 80, बरोबर आहे. सरळ आहे पहा, 80 गुणिला 4, तर 4 0 8 चौक किती? 32. कितीचा भाग जाईल? 320. उरले किती? 3. 3 25 उरले म्हणजे 25 त्रिक किती? 75. तर याचं उत्तर किती येईल? 8075. पुढे 841 गुणिला 25, 4नी आपल्याला भाग द्यायचा आहे, बरोबर आहे. तर मला समजलं 21 चूक किती? 84, बरोबर आहे. 21 चूक 84 आणि पुढे काय करावं लागेल? 1 0 मला द्यावं लागेल, बरोबर आहे. तर हे किती झाले? 210. 210 गुणिला 4 किती झाले? 840. पुढे 1 25 आहे म्हणून याच्या पुढे काय द्या? 25 लिहा. म्हणजे याचं उत्तर जे आहे ते 21025, 8075, 5675. मला असं वाटतं तुम्हाला कन्सेप्ट समजली असेल. 25 25 जर 4 वेळा लिहिले तर 1 100 बनतो. या कन्सेप्टवर हे 25 चे कॅल्क्युलेशन आहे. यानंतर कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल, मॅथ्स रिझनिंग सॉल्व्ह करत असाल, 25 चा गुणाकार आला तर मग तुम्हाला याच पद्धतीने सॉल्व्ह करायचा आहे. जर तुम्ही ही पद्धत वापरली नाही तर याचा परिणाम काय होईल पहा, बरोबर आहे. ही जर पद्धत नाही वापरली, उदाहरणार्थ 841 गुणिला 25, तर गुणाकार करा, बरोबर आहे. गुणाकार करताना जितका वेळ लागेल तर त्याच्यामध्ये अडचण येईल, बरोबर आहे. त्याच्यामुळे सरळ आपल्याला 4ने भाग देता येते. 4चा पाढा सगळ्यांना माहित आहे, सोप्या पद्धतीने उत्तर येईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे जे आम्ही कॅल्क्युलेशनची ट्रिक सुरू केलेली आहे तर असेच तुम्हाला वेगवेगळ्या ट्रिक आपल्याला चॅनलवर मिळतील. तर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर करा, लाईक करा. Thank you very much.